नमस्कार. शब्द तरंग प्रस्तुत आजची कविता स्वप्नांची यादी. सर्व स्वप्नांची यादी मी आता घडी करून ठेवली. सर्व स्वप्नांची यादी मी आता घडी करून ठेवली. तशी स्वप्न साकार तरी कुठे होतात? असं वाटतंय की नुसतीच अडगळ वाढून ठेवली. तसे होते कधीतरी एखादे अर्धवट स्वप्न साकार. तसे होते कधीतरी एखादे अर्धवट स्वप्न साकार, पण त्याला ना हात ना पाय ना असतो कसलाच आकार. पण तरीही आस जाता जात नाही आणि यादी कमी होत नाही. अडगळीच्या या आयुष्याची परवडीशिवाय बात नाही. अडगळीच्या या आयुष्याची परवडीशिवाय बात नाही. मग पाहावी तरी कशाला नुसतीच अडगळ वाढवणारी ही स्वप्न. मग पाहावी तरी कशाला नुसतीच अडगळ वाढवणारी ही स्वप्न. आता वाटतंय की घड्या मोडून टाकाव्या समस्त यादांच्या आणि फाडून टाकावी सारी मृगजळी फसवी स्वप्न. आता वाटतंय की घड्या मोडून टाकाव्या समस्त याद्यांच्या आणि फाडून टाकावी सारी मृगजळी फसवी स्वप्न. धन्यवाद.